आलिका म्हणजे सखी आणि हरिता म्हणजे अरण्य. पार्वती मातेने शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत आपल्या सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये केलं होतं, त्यामुळे या व्रताला श्री हरितालिका व्रत असं म्हटलं जाते. देवी पार्वती ही आदिशक्ती आहे आणि आदिशक्ती ही मांगल्याचं प्रतीक आहे आणि हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केलं जाते आणि यावर्षी हरितालिका व्रत हे 26 ऑगस्टला मंगळवारी आहे. सर्व सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी, पतीच्या उत्तम आरोग्यासाठी हरतालिका व्रत हे करत असतात. त्यासोबतच ज्या कुमारिका मुली आहेत त्या देखील सुयोग्य वर मिळण्यासाठी, योग्य मुलगा मिळण्यासाठी, योग्य नवरा मिळण्यासाठी हरतालिकेचं व्रत हे करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हरितालिका व्रताचा उपवास कसा करायचा आहे, उपवासामध्ये काय काय खायचं आहे, त्यासोबतच उपवास कधी सोडायचा आहे, या व्रताचे काही नियम देखील आहेत, ते कुठले आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 तारखेला सकाळी 5:56 पासून तर 8:31 आहे. 2 तासाचा मुहूर्त आहे जवळपास. या वेळेमध्ये तुम्हाला पूजा करायला जमलं नाही तर तुम्ही नंतर देखील तुम्ही तुमच्या हरतालिकेची पूजाही करू शकता. तर हरितालिकेचं व्रत कुणी करावं? ज्या सुवासिनी स्त्री आहेत त्यांनी आवर्जून हरितालिकेचं व्रत करावं. म्हणजे जसं आपण वटसावित्री पौर्णिमा करतो त्यासोबत तसंच आपण हरतालिकेचं व्रत करत असतो, त्यामुळे हरतालिकेचं व्रत हे आवर्जून करावं. अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत आवर्जून करावं. त्यासोबतच ज्या मुली आहेत, ज्या अविवाहित आहेत त्यांनी देखील हे व्रत करावं सुयोग्य वर मिळण्यासाठी. लहान मुली आहेत त्या देखील हे व्रत करू शकतात. अगदी तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये असलेल्या मुली देखील हे व्रत करू शकतात. ज्या कुमारिका म्हणजे ज्यांना अजून पिरियड आलेले नाही त्या मुली देखील हे व्रत करू शकतात आणि त्यांनी आवर्जून हे व्रत करावं. म्हणजे ज्या आई असतील त्यांना आणि ज्यांना मुली असतील त्यांनी आवर्जून आपल्या छोट्या मुलींना हे व्रत करायला सांगावं. आणि मुली अतिशय आनंदाने करतात, कारण की मी स्वतःहून सांगते की मी खूप लहानपणापासून हे व्रत करते. अगदी तिसऱ्या चौथ्या वर्गामध्ये असेल त्यावेळेसपासून मी हे व्रत करते आणि सगळ्या मुली आनंदाने हे व्रत करतात की आपल्याला त्यामध्ये पत्रीपूजन हे करायचं असते. हरतालिका व्रत म्हणजे पत्रीपूजन आलं तर ज्या पत्री आहेत त्या तोडून आणायच्या असतात, तर मग मुली तोडून आणतात. जेव्हा माझी आई उपवास करायची, व्रत म्हणजे हरतालिकेचं व्रत मी आणि माझी आई करायचो, तर मी देखील संपूर्ण झाडाच्या पत्री वगैरे तोडून आणायची आणि आईला मदत करायचं. तसंच मुली देखील करतात. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला छोटी मुलगी असेल तर तुम्ही आवर्जून मुलींना व्रत करायला सांगा, उपवास करायला सांगा. ज्या पत्री लागतात त्या पत्री झाडाच्या खूप अशा तोडायच्या नाहीत, म्हणजे आपल्यामुळं झाडाला देखील त्रास व्हायला नको. अगदी 5-5 पत्री तुम्ही घेतल्या तरीसुद्धा चालते किंवा एक एक पत्री घेतल्या तरीसुद्धा चालते. आपल्याला विषम संख्येमध्ये ह्या पत्री घ्यायच्या असतात. तुम्ही 1 घेऊ शकता किंवा 3 घेऊ शकता, 5 घेऊ शकता, 7 घेऊ शकता, 9 घेऊ शकता किंवा 11 अशा तुम्ही पत्री घ्यायच्या आहेत आणि त्या पद्धतीने मग आपल्याला पूजाही करायची असते. तर पूजा कशी करायची आहे, कुठल्या कुठल्या पत्री लागणार आहे याबद्दलचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्या अगोदर हरतालिकेच्या व्रताचे काही नियम देखील असतात. उपवास जो आहे तो आपल्याला 26 तारखेला करायचा आहे. कसा करायचा आहे तर अनेक स्त्रिया निर्जली उपवास करतात. निर्जली म्हणजे पाणीसुद्धा घेत नाही, पाणी न घेता हा उपवास केला जातो. परंतु आता तुम्हाला समजा काही खाऊन फराळाचे पदार्थ खाऊन जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर या व्रतामध्ये भगर चालत नाही, कारण की शिवशंकराच्या कुठल्याही व्रतामध्ये भगर चालत नाही. आणि पार्वती मातेने शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना त्यांचा पती म्हणून मिळावा म्हणून पार्वती मातेने हे व्रत केलं होतं. त्यामुळे हरतालिकेच्या उपवासामध्ये भगर ही खायची नाही. तुम्ही मग अन्य कुठलेही पदार्थ खाऊ शकता. म्हणजे तसं पाहिलं तर तुम्ही फळे खाऊ शकता, दूध घेऊ शकता, चहा वगैरे सगळं यामध्ये आलंच. चहा घेऊ शकता, गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता, जे राजगिऱ्याचा वगैरे शिरा, राजगिऱ्याचे लाडू, खजूर हे सगळे तुम्ही खाऊ शकता, दूध केळी तुम्ही खाऊ शकता. हे सगळे पदार्थ खाऊन तुम्ही जास्तीत जास्त फळे खाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे फळामध्ये वॉटर कंटेंट हा जास्त असतो. आणि मग तसं तर श्रावण महिना आला की खूप व्रत वैकल्य आपले होतात. जसं श्रावण सोमवार आहे, जन्माष्टमी आहेत, एकादशी आहेत, चतुर्थी आहे, परत मग हरतालिकेचं व्रत आहे. तर त्यामुळे देखील खूप म्हणजे खूप जणांना सहन देखील होत नाही, ॲसिडिटी वगैरे वाढते. पण जास्तीत जास्त आपण फळे जर का खाल्ले तर मग त्यामुळे थोडं ते ॲसिडिटी वगैरे तरी वाढत नाही, बॉडीमध्ये वॉटर कंटेंट हा जास्त राहतो, त्यामुळे जास्त त्रास होत नाही उपवास केल्याचा. त्यामुळे तुम्ही फळे खाऊन हा उपवास करा. हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्याच दिवशी सोडायचा असतो. म्हणजे जसं आपण एकादशीचं व्रत करतो त्याचप्रमाणे हरतालिकेचा उपवास देखील आपल्याला दुसऱ्याच दिवशी हा सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्याच्या नंतर, नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच हरतालिकेचा उपवास हा सोडला जातो. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं अंगण वगैरे स्वच्छ करून, रांगोळी काढून, दार वगैरे उंबरठा स्वच्छ करून आपली नित्याची देवपूजा केल्याच्या नंतरच मग हरतालिकेच्या पूजेला सुरुवात करायची आहे. आणि पत्री तोडताना देखील आपण आता पत्रीपूजन हे करत असतो. या व्रतामध्ये पत्रीपूजनच केले जाते, कारण माता पार्वतीने हे व्रत अरण्यामध्ये केलं होतं, त्यामुळे पत्रीपूजनच केलं जाते. झाडांना कमीत कमी आपल्याकडून त्रास झाला पाहिजे याची जास्त काळजी घ्या. पत्रीपूजन करताना म्हणजे खूप असे भरपूर असे पानं तोडून आणू नका. तुम्ही विषम संख्येमध्ये 5 किंवा 7 पानं जरी घेतले किंवा 1 पान जरी घेतलं किंवा 3 पानं जरी घेतले तरीसुद्धा चालते. भरपूर जण 11, 16 अशा पद्धतीने पानं घेत असतात, तर तसं करू नका. अतिशय छोटे छोटे पानं जरी घेतले तरीसुद्धा चालते. म्हणजे झाडाला आपल्याकडून इजा होणार नाही, कारण सगळेजण हरतालिकेची पूजा करत असतात आणि खूप मी बघते की खूप जोराजोरात ते झाड ओढले जाते. तसं करू नका. अतिशय छोट्याशा हलक्या हाताने पान तोडा आणि झाडं देखील सजीव आहे, त्यामुळे त्यांना देखील त्रास होतो, त्यामुळे आपण त्यांचा देखील विचार करायला हवा. असे की हे व्रत कुणीही करू शकते. सुवासिन स्त्रिया, त्यासोबतच कुमारिका मुलींनी आवर्जून हे व्रत करावं. कुमारिका मुली म्हणजे कोणत्या, की ज्यांना अजून पिरियड देखील आलेला नाही, तशा मुलींनी देखील या व्रताला आवर्जून सुरुवात करावी. म्हणजे ज्या अविवाहित आहेत त्यांनी देखील करावं, परंतु कुमारिका यांनी आवर्जून या व्रताला सुरुवात करावी. त्यासोबत ही जी पूजा आहे तुम्ही सामूहिक पद्धतीने देखील करू शकता. म्हणजे माता पार्वतीने आपल्या सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये जाऊनच हरतालिकेच्या व्रताची पूजा केली होती, हरतालिका व्रत केलं होतं. त्यामुळे आपल्या ज्या काही मैत्रिणी आहेत किंवा घराजवळच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी सामूहिक पद्धतीने एका ठिकाणी चौरंग मांडून पूजा केली तरीसुद्धा चालते. आणि हरतालिका व्रताची कहाणी ऐकल्याशिवाय हा उपवास पूर्ण होत नाही, हे व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे कुणी एका जणीने ही कहाणी वाचायची, कथा वाचायची आणि बाकीच्यांनी ऐकली तरीसुद्धा चालते, तसं देखील तुम्ही करू शकता. म्हणजे अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये वगैरे खूप मोठ्या मोठ्या प्रमाणे हरतालिकेची पूजा ही केली जाते सामूहिक पद्धतीने, तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही मग तुम्हाला एकट्याने करायची असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील तुम्ही करू शकता. चौरंग मांडून, पाट मांडून तुम्ही पूजा करू शकता. देवी पार्वतीने हे महादेवांच्यासाठी व्रत केलं होतं, त्यामुळे वाळूचं शिवलिंग देखील आपल्याला यामध्ये बनवायचं असते. ज्या ज्या सौभाग्यवती स्त्री आहे त्यांनी आवर्जून पूर्ण शृंगार करावा, साडी घालावी. साडी घालताना साडीचे रंग देखील लक्षात ठेवायचे आहे की खूप असा डार्क निळा रंग किंवा काळा रंग या रंगाच्या साड्या घालून हरतालिकेची पूजा करायची नाही. तुम्ही छान सुंदर अशी जे पिवळा रंग असतो, लाल रंग असतो, हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं गेलेला आहे, तो रंग घालून तुम्ही पूजा करू शकता. बांगड्या देखील त्याच रंगाच्या तुम्ही घाला, म्हणजे अशा डार्क वगैरे रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही. त्यासोबतच संपूर्ण सोळा शृंगार करूनच, म्हणजे ज्या स्त्रियांचा सोळा शृंगार आपण म्हटलं जातो, दागदागिने घालून अलंकार घालूनच तुम्ही ही पूजा करावी. पूजा करताना पूजेचं साहित्य वगैरे काय लागणार आहे त्याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. व्रताच्या दिवशी कोणासोबत वाद होणार नाही, भांडण होणार नाही याचा आवर्जून प्रयत्न करावे. घरामध्ये वादविवाद करू नका. समजा जी स्त्री आहे ती आपल्या पतीसाठीच उपवास करते, त्यामुळे पतींनी देखील काळजी घ्यावी की स्त्रियांचं मन दुखणार नाही. कारण की असं होते की उपवास असल्यामुळे चिडचिड चिडचिड होते घरामध्ये, परंतु जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये भरपूर उपवास झाल्यामुळे देखील चिडचिड होते, परंतु आपण स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा. दिवसभर पार्वती मातेचं, महादेवांचं स्मरण करायचं. आपण नेहमी करता या नियमाचं पालन करावं की आपल्याकडून कुणाचं मन दुखणार नाही, कुणाला समजा वाईट वाटणार नाही, आपल्यामुळे त्याचं मन दुखणार नाही. परंतु उपवास असतो, जेव्हा व्रत वैकल्य असतं त्या दिवशी तर आवर्जून या गोष्टी कटाक्षाने टाळाव्या की आपल्याकडून कुणाचं मन दुखणार नाही, वादविवाद होणार नाही, आपण स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्याकडून चिडचिड होणार नाही. आता घरात सगळं जास्त काय होतं की आपल्या मुलांवरतीच आपला राग निघतो, आपण मुलांनाच सारखं बोलतो किंवा त्यांच्यावरती चिडचिड करतो, मग त्यांचं देखील मन दुखतं. ते बिचारे लहान असतात, त्यांना समजत नाही, परंतु त्यांचं देखील मन दुखते. त्यामुळे या दिवशी कटाक्षाने हा नियम एक पाळायचा आहे की आपण आपल्या पतीच्या उत्तम आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी पतीसाठीच प्रत्येक स्त्री ही व्रत करते, तर पतीचं देखील मन दुखणार नाही, मुलांचं देखील मन दुखणार नाही. पूजा झाल्याच्या नंतर आवर्जून पतीच्या पाया पडावं. आपण हे व्रत त्यांच्यासाठीच करत असतो, त्यामुळे ते देखील खुश राहिले पाहिजे. ते खुश राहिले की आपण देखील घरामध्ये खुश राहतो, चिडचिड कमी होते. तर या नियमांचं पालन करायचं आहे. अतिशय छोटे छोटे नियम आहेत, हे नियम पाळून आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. आणि सुंदर असं हरतालिकेचं व्रत आता येणार आहे. जसं वटपौर्णिमा बायका अतिशय उत्साहाने साजरा करतात, तसंच हरतालिकेचं व्रत देखील खूप उत्साहाने साजरा केलं जाते. तर तुम्हा सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सुंदर छान तयार व्हा आणि तुम्ही तुमच्या हरतालिकेची पूजा करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन, धन्यवाद.